लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, 9421096253. सतत सुरू असलेल्या पावसामुळे येवला तालुक्यातील राजापूर येथील शेतकरी सुभाष लक्ष्मण अलगट हे अक्षरशः हतबल झाले आहेत. रिमझिम पावसाने कोथिंबीर पीक खराब झाल्याने पिकावर रोगराईचा प्रादुर्भाव वाढला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी उभ्या कोथिंबीर पिकावर रोटावेटर फिरवून आपले पीक नष्ट करण्याचा कठोर निर्णय घेण्याची वेळ आली. कोथिंबीर हे जलद खराब होणारे पीक असल्याने सततच्या ओलाव्यामुळे ते कुजू लागले. जमिनीतील जास्तीच्या पाण्यामुळे मुळे कोथिंबीर सडली तर पानांवर रोगराईचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणे वाढला. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मेहनतीवर अक्षरशः पाणी फिरले. बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.